नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचांगशास्त्रानुसार बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांत याबद्दलचा पूर्ण काळ, वाहन व वस्त्र इत्यादीबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग सर्वात अगोदर तुम्हाला व तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत हा सण भारतातील सर्वात लोकप्रिय सण हा मकर संक्रांत आहे. या 2026 या वर्षामध्ये मकर संक्रांत हा सण बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी आलेला आहे. या दिवशी पंचांगशास्त्रानुसार शालिवाहन शके 1947 पौष कृष्ण एकादशी या तिथीवरती मकर संक्रांत हा सण आलेला आहे. मकर संक्रांत या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये, सूर्याचे मकर राशीमध्ये प्रवेश हे दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे व मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा या दिवशी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनंतर सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ हा मकर संक्रांतीचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचे संक्रमण हे बालवकरणावरती सूर्याचे संक्रमण होत आहे. त्यानंतर संक्रांतीचा वाहन हे वाघ असून उपवाहन हे घोडा आहे. तसेच संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे व हातामध्ये गदा घेतलेला आहे. तसेच केसरी टिळा लावलेला आहे. तसेच वयाने ही संक्रांत कुमारी कुमारी असून वासाकरता जाई हातामध्ये घेतलेला आहे व तसेच ही संक्रांत ही पायास भक्षण करत आहे व या संक्रांतीचे सर्पजात जात ही सर्पजात असून भूषणार्थ या संक्रांतीने मोती धारण केलेले आहे. तसेच वार नाव किंवा नक्षत्र नक्षत्र नाव हे मंदाकिनी आहे व सामुदाय मुहूर्त हा संक्रांतीचा 30 असून ही संक्रांती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्येस पाहत आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण या दिवशी तिळाचे पदार्थाचे या दिवशी आपण सेवन करावे. म्हणजे तिळाचे आपण लाडू.